नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाच मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, वाईल्ड कार्ड एंट्री संग्राम चौगुले आणि अरबाज पटेल यांच्यामध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये मोठी धक्काबुक्की झाली असून बिग बॉस त्यांना घराबाहेर जाण्यासाठी आदेश देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, आता नव्या आठवड्यासाठी कॅप्टन्सीचा टास्क रंगला असल्याचं पाहायला मिळणार आहे. पण या आठवड्यामध्ये दोन ताकदीच्या माणसांमध्ये लढत झाल्याचं पाहायला मिळत आहे. अरबाज आणि संग्राम या आठवड्यात कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये भिडले. या आठवड्यात कोणत्या सदस्यांना कॅप्टन पदाची उमेदवारी मिळणार आणि कोण होणार घराचा कॅप्टन याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये ताकदीचा वापर यंदा दोन्ही टीमकडून झाल्याचंही पाहायला मिळालं. पण या आठवड्यात कॅप्टन कोण होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे या टास्कमध्ये कोण बाजी मारून कॅप्टन होणार याची उत्सुकता अनेकांना लागून राहिली आहे. पण अरबाज आणि संग्राम यांच्यामध्ये झालेल्या धक्काबुक्कीमुळे बिग बॉस मराठीचं वातावरण सध्या तापलेलं आहे. तर यावर अनेकांनी कमेंट्स देखील केलेल्या आहे. यावर एकाने कमेंट्स करत म्हटलं की संग्राम निस्ता नादालाच बॉडी बिल्डर आहे की काय. दुसऱ्या एका युजरने कमेंट करत म्हटलं की अरर अरबाजने धरलंय की चांगलंच, तेवढीच करा जेवढी खरोखरच तुम्हाला झेपत असल. अरबाज आणि संग्राम चौगुले यांच्या भांडणामुळे ते दोघे घराबाहेर जाणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, संग्राम आणि अरबाज यापैकी घराबाहेर कोण जाणार हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.